कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण न केल्यामुळे शेतकरी चांगलेच आक्रमक झाले होते. दिलेलं आश्वासन पूर्ण करून कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पाहूया.
शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवून वरती वसुलीच्या धमक्या तुम्ही देत असाल तर हे चालणार नाही.
शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 सात बारा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. कांद्याचे भाव पडले, शेतकरी हवालदिल, शेतकरी मोठ्या संकटात. दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा पाणी पुरवठा योजनेला अखेर मुहूर्त लागला. महापालिका पाचव्या प्रयत्नामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक आणि शेतजमिनीच्या नुकसान भरपाईसाठी आता फार्मर I D लागणार. खुल्या बाजारातही शेतकऱ्यांची तूर हरभऱ्याला चढे दर मिळेना. तूर आणि हरभऱ्याची शासकीय खरेदी करण्याचं धोरण राज्य सरकारने लागू केले असले तरी या खरेदीत अनेक अडचणी आहेत. त्यामुळे आर्थिक निकटपायी शेतकरी खुल्या बाजाराकडे वळले आहेत. ग्रामीण शेतकरी सुधारला तरच देशाचा आर्थिक विकास, गिरिराज सिंह. भिलवाडीमध्ये चितळे डेअरीला भेट, मान्यवरांच्या हस्ते सत्कार. चाळीस हजार कोटी रुपयांचं पीक कर्ज वसुलीबाबत बँकांना साशंकता. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नसल्याची घोषणा केल्यामुळे बँकांची कर्जवसुली प्रक्रिया वेग घेत आहे. तर चाळीस हजार कोटी रुपयांचा कर्ज वाटपावर बँकांची साशंकता कमी झालेली आहे आणि जून अखेर चांगली वसुली होईल असा विश्वास यावेळेस करण्यात आला. सुधारित पीक विमा योजनेला मान्यता, केवळ पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई मिळणार. राज्य मंत्रिमंडळाने सुधारित पीक विमा योजनेला मंजुरी दिली असून यापुढे केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार आहे. यामुळे नैसर्गिक आपत्ती आणि किंवा प्रतिकूल हवामान यामुळे नुकसान झाल्यास विमा भरपाई मिळणार नाही. रिसोड बनले हळदीचे केंद्रबिंदू. वाशिम जिल्ह्यातील रिसोड बाजार समितीने सुरू केलेला हळद खरेदी केंद्र उपक्रमामुळे शेतकऱ्यांना स्थानिक बाजारातच योग्य दर मिळू लागलेला आहे. यामुळे तालुक्याच्या हळदीला महत्त्व आणखीन वाढले आहे. शेतकऱ्यांचा नवीन योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पंचवीस हजार कोटी रुपयांचा खर्चाला मान्यता. मुख्यमंत्री devendra fadnavis यांना अध्यक्षतेखाली मंगळवारी तारखेला एकोणतीस तारखेला मंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये शेती क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी नवीन योजना सुरू करण्याचा निर्णय यावेळेस घेण्यात आला. बँकांकडून कर्जदार शेतकऱ्यांची पिळवणूक सुरू. राज्य शासनाने निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीचं आश्वासन दिले आहे. शेतकरी राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकेमध्ये थकीत कर्जदार झालेला आहे. नाफेडचा कांदा खरेदी फक्त घोषणेपुरतीच का? केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजना अंतर्गत नाफेडमार्फत कांदा खरेदी करण्याची घोषणा झाली असली तरी पंधरा दिवस उलटून सुद्धा प्रत्यक्ष खरेदी सुरू झालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाचा भडका उडाला आहे. केवळ घोषणा करून शेतकऱ्यांचा गोड शब्दामध्ये गुंतवले जात असल्याचा आरोप यापुढे उघडपणे होऊ लागलेला आहे.
शेतकऱ्यांना दोन हजार सव्वीस अखेर बारा तास मोफत वीज देणार. मुख्यमंत्री फडणवीस येत्या पाच वर्षामध्ये टप्प्याटप्प्यानं वीज बिल कमी करणार. दहा दिवसानंतर लिलाव वाशिम बाजारामध्ये हळदीची आवक घटली. नव्वद हजार शेतकऱ्यांना मिळणार एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा पीक विमा. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामातील नुकसानीपोटी भरपाई केज तालुक्यातील साठ टक्के शेतकरी वंचित. केजमधील खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस यासह इतरही पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. त्यानुसार नव्वद हजार शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाईसाठी एक्केचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपये साठ हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये मंजूर करण्यात आलेले असून केज तालुक्यातील विमाधारक पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चौदा एप्रिलपासून विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जिल्ह्याला पीक कर्जाचे पंधराशे कोटी रुपयांचं उद्दिष्ट. खरीप हंगामाच्या उद्दिष्टामध्ये वाढ. एक एप्रिलपासून कर्ज वाटपास सुरुवात झाली. जिल्ह्यातील दोन लाखाहून अधिक शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची नुकसान भरपाई आठवडाभरामध्ये जमा होणार. मागील खरीप हंगामातील पीक नुकसानीचे पैसे विमा कंपनी देणार. सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना केली रब्बीत पीक पाहणी. तांत्रिक अडचणीमुळे समस्या, नुकसान भरपाई वंचित राहण्याची वेळ. अनिष्ट तफावतमध्ये विकासाऐवजी शेतकऱ्यांना बँकेमार्फत कर्ज वाटप होणार. कार्यपद्धतीला बदलामुळे संचालक पदावर प्रश्नचिन्ह, धोरण तातडीने स्पष्ट होण्याची मागणी. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र लाडक्या बहिणींना महिन्याचे पाचशे रुपये मिळणार. आता शासकीय योजनेचा दुहेरी लाभ घेता येणार नाही. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला लाडकी बहीण योजनेतून बाहेर अर्जाची पाठपडताळणी सुरू करण्याचं काम अंतिम टप्प्यात आले. शेतकऱ्यांना येणाऱ्या सर्व शासकीय अडचणी सोडवण्यासाठी सहकार्य करू, दिलीप वळसे पाटील. वीज पुरवठ्याच्या तक्रारीसाठी आता टोल फ्री क्रमांक वापरा. टोल फ्री क्रमांकावर आलेल्या तक्रारीची नोंद ऑनलाईन प्रणालीत होत आहे. विजेच्या लपंडावाने शेतकरी हैराण, पिके जाऊ लागली वाळून. आंबेगाव तालुक्यातील परिस्थिती. कृषी पंपासाठी दिवसा चार ते तीन दिवस रात्रीचा वीज मिळते, पण त्यातही खंडित होण्याचं प्रमाण सर्वाधिक. पीक विमा मजुरीच्या याद्या गावोगावी का लावल्या नाहीत? फुलंब्री येथे खरीप नियोजनाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांनी अधिकारी कर्मचाऱ्यांना धरले धारेवर. शेतकऱ्यांचं पिवळे सोने कळवंडले तर क्विंटल मागे सातशे ते सात हजार रुपयापर्यंत घसरण. उत्पादकांच्या पदरी मात्र निराशाच. उपसिंचन सर्वेक्षण अंदाजपत्र मान्यतासाठी पाच मे रोजी आंदोलन. पाणी हक्क संघर्ष समितीने घेतला जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांची भेट. गारपीटसह वादळी पावसाने तेरा गावांना झोडपले. पोंभुर्ण्याला दुसऱ्यांदा फटका. पाटण परिसरातील सर्वाधिक नुकसान. वीज खांब कोसळल्यामुळे अनेकांचं टीन पत्रे उडाले, गावे अंधारातच. शेतकऱ्यांच्या समस्येवर उद्धव सेनेची झाली बैठक. हिंगणघाट येथील उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाच्या वतीने हिंगणघाट येथे बैठक घेण्यात आलेली आहे. बैठकीला मार्गदर्शन माजी राज्यमंत्री अशोक शिंदे यांनी केले.
शासन अनुदानापासून आंबा पिकवला आणि शेतकरी राजा मालामाल झाला. फळबागायतदार आंब्याचा राजा फळबाग लागवड योजनेतून घेतला लाभ, कमी मेहनतीला मिळते उत्पन्न. पीक कर्ज मिळाले पण कागदपत्रीच, रक्कम आहे ते कार्ड नाही तर कार्ड आहे तर ए टी एम नाही, रक्कम नाही तर शेतकऱ्यांचा कोंडमारा सुरूच. पीक कर्ज मिळून सुद्धा शेतकरी नाराज. दोन हजार एकोणीसमध्ये किसान कार्डची वाटप सुरू झालेली असून त्यांची मुदत दोन हजार तेवीसपर्यंत किंवा दोन हजार चोवीसमध्ये संपली आहे. नवीन कार्ड मिळत नसल्याने शेतकऱ्यांची रक्कम काढता येत नाही. ज्यांच्याकडे कार्ड आहेत त्यांना ए टी एममध्ये रक्कम नसल्याने रक्कम काढता येत नाही. किसान कार्ड आल्यामुळे स्लिप भरून रक्कम काढता येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची कोंडमारी झालेली आहे. सातबारावरील चुकामुळे शेतकरी कर्जमाफीपासून वंचित. सातबारा किरकोळ दुरुस्तीसाठी हजारो शेतकरी फिरत आहेत वनवन. जिल्हाधिकाऱ्यांना ते सोपे केल्यास जिल्हा बँकेचे कर्ज वाटप आणि व्याजमाफी मिळेल, यासाठी एस बी पाटील यांना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील चार पॉईंट सत्त्याण्णव लाख लाभार्थ्यांवर स्वस्त धान्य बंदीची टांगती तलवार. बुलढाणा जिल्ह्यातील चौदा लाख दोनशे चार सदस्यांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण, अंतिम मुदत दोन दिवसावर. शेणखताला आले सुगीचे दिवस, खरीपाच्या तोंडावर मागणी वाढली. जादा पैसे मोजूनही मिळेना शेणखत, सेंद्रिय शेतीकडे वाढला कल, मातीचा दर्जा सुधारण्यास मदत मिळणार. कापूस दरवाढीचा फायदा व्यापाऱ्यांना, बळीराजा मात्र वंचित. एप्रिल अखेर प्रति क्विंटल दर पोहोचले आठ हजार रुपयाच्या वर. भाववाढीच्या अपेक्षेनं अनेक शेतकऱ्यांना कापूस साठवून ठेवला होता. मात्र मार्च अखेरपर्यंत प्रतीक्षेनंतर काहींना साडेसहा ते सात हजार रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विकला, तर काही शेतकऱ्यांना एप्रिलच्या सुरुवातीलाच बाजारामध्ये माल आणला. दुर्दैवाने आपल्याला अखेरीस कापसाचे दर आठ हजार रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले आहे. त्यामुळे केवळ व्यापाऱ्यांचा गल्ला भरला, बळीराजा मात्र पुन्हा गंडला गेला आहे. कांद्याने शेतकऱ्यांना चांगलाच रडवला, दरामध्ये मोठी घसरण सुरू, शेतकरी मोठ्या संकटात. लाडक्या बहिणी पंधराशे रुपयावर खुश आहेत, एकवीसशे रुपये देऊ असे कोणीच म्हटले नाही. मंत्री नरहरी झिरवाळ लाडक्या बहिणींनी नाराज, हे विरोधकांचं मत. Mahayuti चं सरकार लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये देत आहे, यामध्ये लाडक्या बहिणी खुश आहेत, त्यांना एकवीसशे रुपये देऊ असे कोणीही म्हटलेलं नाही, असे धक्कादायक विधान राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी रविवारी इथे पत्रकारांशी बोलताना केले. लाडक्या बहिणी ना खुश आहेत अशी मांडणी विरोधक पक्षाचे नेते करत आहोत, असे झिरवाळ यावेळेस म्हटलेले आहे. राज्यामध्ये पुन्हा Mahayuti चं सरकार आल्यास लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये देऊ आले होते. दहा मार्च रोजी Ajit Pawar यांनी अर्थसंकल्प सादर केला. मात्र यामध्ये लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या मानधनामध्ये वाढ करण्याबाबत कोणताही निर्णय अथवा घोषणा झालेली नव्हती.
बुलढाण्यामध्ये दोन लाख शेतकऱ्यांकडे फार्मर I D नाही. केंद्र आणि राज्य शासनाच्या कृषी योजनेचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत जलद गतीने पोहोचवण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D पंधरा एप्रिलपासून अनिवार्य करण्यात आला आहे. हरभरा खरेदीत केंद्र सरकारची नामुष्की. केंद्र सरकारने यंदा देशातील एकूण अंदाजित हरभरा उत्पादनाच्या पंचवीस टक्के खरेदी करण्याचं उद्दिष्ट ठेवलेले असताना प्रत्यक्षात आतापर्यंत एक टक्का सुद्धा खरेदी झालेली नाही. विदर्भात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला तर उन्हाच्या झळांनी होरपळत असताना पावसाला पोषक हवामान झाल्यामुळे राज्याचा कमाल तापमानामध्ये काहीशी घट झाली. प्रधानमंत्री आवास योजनेतून नव्याने मिळणार घरकुल, तीस एप्रिलपर्यंत सर्वे सुरू. ग्रामसेवकासह नागरिकांना मोबाईलवरही करता येणार नोंदणी. ई केवायसी केलीत का? उरले अवघे दोन दिवस, प्रक्रिया पूर्ण करण्याचा पुरवठा विभागाचं आवाहन. शिधापत्रिका धारकांनी मेरा केवायसी ॲप वापरणे बंधनकारक. सोलारसाठी जास्तीचे पैसे मागितल्यास कंपनीवर कारवाई करणार. महावितरणचा आता सोलारसाठी जास्तीचे पैसे देऊ नये, महावितरणची सूचना.